अकोले तालुका रेल्वेनं देशाशी जोडला जावा, अकोले तालुक्यात रेल्वे यावी, ही आपली खूप जुनी मागणी. उद्या मंगळवार सोळा डिसेंबर, उद्या पहिल्यांदा काही निर्णायक घडतंय. तालुक्यातल्या जनतेनं उत्स्फूर्तपणे उद्याच्या लढ्यात सहभागी होण्याचा निर्णय केला आहे आणि गावागावातले शेतकरी त्यांच्याकडच्या पिकअप घेऊन, कॉलेजचे विद्यार्थी त्यांच्याकडच्या टू व्हीलर घेऊन, शहरातले व्यापारी बंधू त्यांच्याकडे असणाऱ्या फोर व्हीलर घेऊन उद्याच्या लढ्यात सहभागी होत आहेत. अकोले शहरातल्या व्यापाऱ्यांनी तर स्वयंस्फूर्तीनं निर्णय घेऊन उद्या अकोले बंद करून उद्याच्या लढ्यात मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचा निर्णय घेतला आहे. आज अकोले शहरातल्या अगस्ती विद्यालय, मॉडर्न विद्यालय, अभिनव शिक्षण संस्था यातल्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी देखील या लढ्यात उतरत त्यांच्या परीनं पत्र लिहून रेल्वे मंत्री, मुख्यमंत्री, पालकमंत्री यांना पत्र लिहून आम्हाला रेल्वे हवी आहे आणि आम्हाला अकोल्याला रेल्वे द्या अशी आग्रही मागणी केली. मला असं वाटतंय की उद्याचा दिवस हा अकोले तालुक्याच्या चळवळीमधला निर्णायक दिवस आहे. उद्याचा लढा हा खूप निर्णायक आहे आणि अशा वेळेला तुमच्यापैकी कुणीच घरात बसून चालणार नाही. अकोले तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक कुटुंबातल्या किमान एका तरी व्यक्तीनं उद्याच्या लढ्यामध्ये सहभागी होणं आणि त्यांचा तो सहभाग असणं हीच गोष्ट अकोले तालुक्यामध्ये रेल्वे आणण्यासाठी निश्चित मोलाची ठरणार आहे. तुम्ही घरात बसून रेल्वे येणार नाही तर तुमच्या सहभागानं रेल्वे येईल. आणि महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या असल्या, त्याची आचारसंहिता जाहीर झाली असली तरी त्या आचारसंहितेचा कुठलाही परिणाम उद्याच्या आपल्या या लढ्यावर होण्याची काहीही शक्यता नाही, होणारही नाही. त्यामुळं आपला ठरलेला उद्याचा जो लढा आहे तो खूप निर्णायक पद्धतीनं होणार आहे. हजारो लोक अकोल्याच्या बाजारतळावर जमणार आहेत आणि तिथून आपण सगळेजण संगमनेरच्या प्रांत कार्यालयावर जाऊन धडकणार आहोत आणि आपल्या रेल्वेची आग्रही मागणी पदरात पाडून घेण्याच्या दृष्टीनं एक मोठं निर्णायक पाऊल आपण सगळे टाकणार आहोत. हात जोडून पुन्हा एकदा अकोले तालुक्यातल्या सर्वांना विनंती, कुठल्याही निमंत्रणाची वाट बघू नका, कुणाच्याही निरोपाची वाट बघू नका, कारण हा लढा म्हणजे आपल्या तालुक्यातल्या भावी पिढ्यांच्या दृष्टीनं त्यांचं भविष्य घडवण्यासाठीचा खूप निर्णायक लढा आहे. उद्या स्वयंस्फूर्तीनं सगळेजण उद्याच्या लढ्यात सहभागी व्हा, ही पुन्हा एकदा अकोले तालुका रेल्वे कृती समितीच्या वतीनं सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती करतो.